नितीन दादा नाईंबास आपल्या समोर देतील. दंडवत प्रणाम. नितीन दादा बांधकर.
दंडवत प्रणाम. डोमेग्राम मठत्रय प्रतिकृती याचा पूर्वार्ध आपण पाहिलेला होता, जे आपल्याला या ठिकाणी लाकडी स्वरूपामध्ये जे प्रतिकृती आहे याचीच एक 3D बनवलेली प्रतिकृती, त्याचं आज या ठिकाणी अनावरण होते आहे, उद्घाटन होते आहे. आणि यानिमित्त परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री पोथीवाले मोठे बाबाजी यांचं या ठिकाणी पूजन संपन्न होते आहे. आचार्य श्री, त्याचप्रमाणे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय जाळीचा देवनिवासी आचार्य श्री बाबाजी या द्वय आचार्यांच्या हस्ते या ठिकाणी हे अनावरण या ठिकाणी संपन्न होणार आहे. ज्याची आपण प्रतीक्षा करत होतो तो आज क्षण या ठिकाणी होतो आहे, संपन्न होतो आहे. मी परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य श्री मोठे बाबाजी बाबांना विनंती करतो, हा लाईट थोडा वेळ बंदच असू द्या, लाईट थोडा वेळ बंद असू द्या. त्याचप्रमाणे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय श्री जाळीदास देव निवासी आचार्य श्री बाबाजी द्वय आचार्यांच्या हस्ते या ठिकाणी हे पूजन संपन्न होते. हां, लाईट लाईट बंद करा, लाईट व्यवस्थापन, लाईट लाईट, हां, लाईट बंद करा 1-2 मिनटं. हां, प्रकाशन होताना टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी याचं स्वागत संपन्न करणार आहोत. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय, श्री चक्रपाणी महाराज की जय, श्री गोविंद प्रभू महाराज की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. 1 मिनिटाची या ठिकाणी आपल्यासमोर एक क्लिप सादर होईल, ती क्लिप आपल्याला दिसेल. फक्त आपल्याला हा आता म्हणजे महंतीचा सोहळा या ठिकाणी पार पाडायचा आहे. आपल्याकडे अजून 1-2 दिवस आहेत आणि त्या दरम्यान आपण ती प्रतिकृती कशा पद्धतीची आहे हे नेमकं आपण पाहणार आहोत. परंतु आता याचं उद्घाटन झालेलं आहे असं या ठिकाणी जाहीर करतो आहे. व्यवस्थापनाने हां तयारी आहे का? आहे का? हां, 1 मिनिटामध्ये या ठिकाणी आपल्याला ही प्रतिकृती नेमकी कशी आहे त्याचं दर्शन या ठिकाणी होते आहे. आपल्याला चित्र दिसते आहे डोमेग्राम मठत्रय प्रतिकृती.
जे तीन मठ आहेत, राजमठ, उंचमठ आणि प्रसन्न मठ, या तिन्ही मठांची असलेली 3D प्रतिकृती आता सर्व इंटरनेट आणि टेक्नॉलॉजीचा हा जमाना आहे. या जमान्यामध्ये आपल्याला आठवण्यासाठी म्हणून ही प्रतिकृती उपयुक्त आहे, उपयोगी आहे. आणि आपल्याला आता या ठिकाणी 1 मिनिटामध्ये एक क्लिप दिसेल. ती क्लिप झाली की लगेच या ठिकाणी या महंती सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी होते आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच आचार्यगण याचे साक्षीदार आहेत आणि महानुभावांच्या इतिहासात हा असलेला एक सुवर्ण क्षण आहे की जो क्षण या ठिकाणी आपण पाहतो आहोत, ज्या माध्यमातून आपल्याला हे चित्र दिसते आहे, ते चित्र आपल्याला या ठिकाणी हे कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहण्याकरता, स्मरणाकरता उपयोगी ठरणारं असं हे चित्र आहे. इथे आपल्याला त्याची एक क्लिप, त्याची एक झलक आपल्याला इथे दिसणार आहे. याचं विस्तृत विवेचन आपण नंतरच्या सत्रामध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. हे बघा, हे आपल्याला दिसते आहे, हे डोमेग्राम शहर आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी हे पहा, हे जे दिसत आहेत हे तिन्ही मठ आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या तिन्ही मठांची ही जी प्रतिकृती आहे ही मॅपच्या द्वारे या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. या ठिकाणी जो स्पॉट दिसतोय हा तिन्ही मठाचा असलेला हा स्पॉट आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला त्याच्यामध्ये मग राजमठ कसा आहे, उंचमठ कसा आहे, त्याची संरचना नेमकी कशी होती याचं विस्तृत आपल्याला हे आपण पाहणार आहोत. हे इथे दिसतंय हा महाद्वार आणि या महाद्वाराची असलेली ही प्रतिकृती, ही तीन मठ, हा राजमठ, हा उंचमठ आणि हा प्रसन्न मठ आणि हा महाद्वार. या महाद्वारातून ही पुढे अग्रक्रमित होणारी स्वामींची दिनचर्या हे आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. हे तिन्ही मठ आणि या तिन्ही मठाची प्रतिकृती आपण पुढे पाहणार आहोत. तुर्तास आपल्याला हा झलक, हा देखावा या ठिकाणी दिसलेला आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये या संकल्पनेचे या ठिकाणी स्वागत करूयात. परमार्ग सेवक छत्रपती गजभिये यांची संकल्पना आहे आणि त्यांच्या संकल्पनेला असंच बळ मिळावं अशी आचार्यांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या शब्दाला विराम देतो. दंडवत प्रणाम.
छान दादाजी, फार फार छान.